मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण परवा व्हिडिओ टाकला होता की महाराष्ट्रातील बैलांचा आता पावसाळा चालू झाला आहे, आपण इतिहास सांगायला सुरुवात करणार आहे. तर अनेक आपण बैलांच्या त्यामध्ये कमेंट आल्या, जवळपास 200, 250, 500च्या आसपास कमेंट आल्या. इंस्टाग्राम आणि फेसबुक, यूट्यूब अशा तिन्ही ठिकाणी 500 ते 600च्या आसपास कमेंट आल्या. तर त्यामध्ये सर्वात जास्त कमेंटमध्ये मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त कमेंट कुठल्या बैलासाठी आल्या ते आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र आत्ता गाजवला आहे आणि आत्ताच नुकतंच या बैलगाडी क्षेत्रातून रिटायरमेंट घेतलेलं आहे असा बैल म्हणजे सोनारपाड्याचं पांढरं सोनं Sonia 50 50. मित्रांनो, या बैलाविषयी माहिती सांगायची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा उपक्रम तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन कोण असेल तर शेजारी बेल आयकॉन दिलेली असते घंटी, ते पण दाबायला विसरू नका. मित्रांनो, सोन्या सोनारपाड्याचा Sonia 50 50 बैलगाडी क्षेत्रातील हा नामवंत बैल आहेच. त्याचबरोबर त्याच्या बैलाच्या आज शिंगापासून आपण जाऊ. महाराष्ट्रातील सर्वात देखणी शिंग म्हटलं तर या बैलाची. तुम्ही एक कलर जरी घ्यायला गेला दुकानामध्ये तरी सोन्या 50 50 किंवा सोनारपाड्याचा सोन्या या नावानं तो कलर मागितला जातो. म्हणजे एवढा फेमस कलर झालेला आहे आणि या बैलाची संपूर्ण आज माहिती आपण तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. मित्रांनो, वातावरण चांगलं आहे बघा, आम्ही रानातच राहतो आणि आजचा विषय म्हणजे सोन्या. सोन्यानं अनेक बिनजोड बघा, बैल कधी नावाला येतो कधी उदयाला येतो. मित्रांनो, सोन्या म्हणजे खरोखरचं पांढरं सोनं आहे आणि खिलार जातीला एक न भूतो ना भविष्य असा घडलाही नाही आणि घडणार नाही असा बैल होऊन चाललेला आहे Sonia 50 50. मित्रांनो, Jayesh Seth Patil असं या बैलाच्या मालकाचं नाव महाराष्ट्रामध्ये सर्वांना तर प्रचलितच आहे. सोन्याचं सांगायचं म्हटलं तर सोन्याचा व्हिडिओ जरी टाकला तरी भरपूर व्ह्यूज त्या सोन्याला जात होत्या. मध्यंतरीचा काळ बिनजोड क्षेत्रामध्ये तर टॉपला पळाला, परंतु बैलाला खरी किंमत कधी असती की तो सातारा छकडीमध्ये 3 फेऱ्यामध्ये ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस तो बैल खरा नावारूपाला येत असतो. असा हा सोन्या. आणि माळशिरसचं मैदान असेल बघा, पाठीमागं सुलतान सोन्या गाडी पळायची, बिनजोडमध्ये सुलतान सोन्या गाडी पळायची, विनायक शेठ देशमुख यांचा सुलतान आणि त्याच्याबरोबर सोन्या पळायचा. तर ही गाडी माळशिरसच्या मैदानामध्ये एक नंबर केला. माळशिरसचं जे हिंद केसरी मैदान असतं या हिंद केसरी मैदानात या जोडीनं एक नंबर केला, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं होतं. त्यानंतरनं ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला आहे असा बकासूर, या बकासूरबरोबर पुसेगावचं हिंद केसरी या सोन्यानं केलं.
सोन्याची ही आठवणीतली मैदानं खरोखर आणि बैल पळाला बैलाची. मित्रांनो, आम्ही नेहमी यूट्यूबवाले कुणीही असो, व्हिडिओ काढायचं म्हटलं तर तुम्ही सोन्याचा व्हिडिओ काढा बघा. सोन्याचा व्हिडिओ जर काढला तर आहे ना, इतर बैलांपेक्षा सोन्याचा व्हिडिओ हा खरोखर उठावदार दिसतो आणि त्याला खरोखर शोभा येते असा बैल म्हणजे. आणि तुम्ही बैलाच्या नक्कीपासून ते बैलाच्या शिंगापर्यंत सगळ्या गोष्टी बघा, एकदम आखीव रेखीव आणि देवानं बनवलेला बैल म्हणजे सोनार पाड्याचं पांढरं सोनं. बिनजोड क्षेत्रामध्ये अनेक बिनजोडचा मानकरी, घाटावरती सुद्धा अनेक मैदानांचा मानकरी. काही एक असं बैलगाडी मालक आहेत, त्यांची अजूनही इच्छा आहे की माझा बैल फक्त सोन्याच्या गळ्यात झोपला ना, पळाला नाही तरी सोन्याबरोबर चालेल, परंतु गळ्यात झोपला तरी भरपूर म्हणजे एक आपण म्हणतो ना की सेलिब्रिटी, एखादी समजा फार मोठे हिरो हिरोईन असतील तर ह्या हिरो हिरोईनबरोबर एक सेल्फी काढायचा किंवा त्यांचा एक ऑटोग्राफ घ्यायचा ना, त्या पद्धतीनं सोन्याच्या बरोबर नुसतं जुला जरी बैल झोपला ना तरी लोकांना गर्व वाटतोय. मित्रांनो, तसा सोन्या मुंबईत असायचा, घाटावर सातारा, सांगली, कोल्हापूर अशा लोकांना तो सोन्या बघायला मिळायचा नाही, व्हिडिओच्या माध्यमातून बिनजोडला बघायला मिळायचा. परंतु बंदी उठली आणि बघा पुसेगावचं पहिलं मैदान झालं. या पुसेगावच्या मैदानामध्ये करंजेपूलच्या बाजीबरोबर या सोनारपाड्याचा सोन्याची पायरा होता. फायनलमध्ये राहण्याचं काम ह्या सोन्यानं आणि करंजेपूलच्या बाजीनं केलं होतं. त्यावेळेस खरा घाटावरती सोन्या बघायला मिळाला. त्यावेळेस ऐन उमेदीत ऐन जवानीत सोन्या होता. जबरदस्त तो पारा बघायला बैलाचा लोक अक्षरशः बैलाच्या कडनं किंवा बैलाच्या अवती भोवती गोळका करत होता. असा हा सोनारपाड्याचा सोन्या घाटावरती अनेक लोकांच्याकडं तो लोणंदमध्ये असेल सांभाळायला किंवा अनेक माळशिरसमध्ये सांभाळायला असेल, असा घाटावरती येऊन ही नाव केला. आणि त्याचबरोबर बघा, आता एखादा मोठा कार्यक्रम असला तर शोभा वाढवण्यासाठी सोन्याला बोलवलं जाते. स्वतः मीच बघा सातारचा एक कार्यक्रम चालू होता, म्हणजे सातारचं कृषी प्रदर्शन आणि बैल प्रदर्शन होते. छत्रपती बाबा महाराजांच्या पंचायत समिती किंवा बाजार समितीतर्फे हे कृषी प्रदर्शन भरवलं होतं. या कृषी प्रदर्शनात सोन्याला त्यांना खास इन्व्हाइट केलं होतं की बघा बैलाला आपल्या, आणि तुम्हाला सांगतो त्या बाजारात किंवा त्या कृषी प्रदर्शनात खरोखर सोन्या आल्यामुळं रंगत आली. महाराष्ट्रातील अनेक लोक त्या सोन्याला बघण्यासाठी त्या सातारच्या बाजारात आली. असं पांढरं सोनं. सोन्या म्हटलं तर खिल्लार आणि देखना. तुम्ही बघा त्याचं शरीर यष्टी, त्याची ठेवण कशी, एवढी जबरदस्त ठेवण आपल्याला कुठं बघायला मिळणार नाही.
आणि आता बघा की बैलगाडी क्षेत्रात अनेक खिलार बैल आहेत, पण सोन्यासारखं रूप अजून कुणाला आलेलं नाही. असा बैल म्हणजे सोन्या. आणि एवढं फॅन फॉलोअर्स मित्रांनो महाराष्ट्रात या बैलाच आहेत. आम्हाला सुद्धा, मला स्वतःसुद्धा पुसेगावच्या हिंद केसरी मैदान जे पुसेगावचं भरतं ते पहिलं बंदी उठल्या उठल्या जे मैदान, आणि आपण सुद्धा यूट्यूब चॅनलला नवीनच सुरुवात केली होती आणि त्या मैदानात सोन्याला पहिल्यांदा बघायचा योग आला. खरोखर असा बैल होणे नाही मित्रांनो. अजून गोष्टी सांगण्यासारख्या भरपूर आहेत, परंतु बैलगाडी क्षेत्रातील एक अजरामर असा बैल राहील. मोठा लक्षाचं तर नाव महाराष्ट्रभर आहे, परंतु खिल्लार जातीतील सोनं म्हटलं तर सोन्या. आपण भुकुमच्या मैदानात बघा बकासूर आणि सोन्याची गाडी पळाली होती, त्याचा एक व्हिडिओ बनवला होता. एक जबरदस्त इतकी गाडी पळताना दिसली होती, एक गावठी आणि एक पांढरं सोनं, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं होतं. अजून काही गोष्टी सांगायच्या सोन्याच्या. सोन्याचा तसा इतिहास बघितला तर बिनजोड क्षेत्रात एखादी कधीतरी बिनजोड पराजित होणारा हा बैल होता. आणि खरोखर या बैलानं त्याच्या मालकाचं आणि सोनारपाड्याचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं. बघा, मालकाला नावानं कोण ओळखत नाही, परंतु सोनारपाड्याचा Sonia 50-50 हा ब्रँड झाला आहे मित्रांनो. एखादी बघा कंपनी असते आता टाटा कंपनीसारखी, त्या मालकाला नाही पण टाटा टाटा म्हटलं जातं. असं Sonia 50-50 हा बैलगाडी क्षेत्रातील ब्रँड झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद देतो की बघा गेल्या वर्षी त्यांना शर्यत क्षेत्रातनं म्हणजे सातारा छकडीतनं 3 फेऱ्यातनं बैल रिटायरमेंट केला होता. त्यानंतरनं आत्ता काही घोषणा केली की बैल हा संपूर्ण शर्यतीतनं रिटायरमेंट म्हणजे बिनजोडसुद्धा खेळणार नाही, असं रिटायरमेंट केलेलं आहे. खरोखर एक समाधान वाटलं की मालकालाही मानलं पाहिजे, बैल पळतोय अजून तसा बैल 2-3 वर्ष तो पळू शकतो, परंतु बैलाला काय आजार असतात किंवा बैलाला काही त्रास असतात, तर ते त्रास पाहता त्या बैलानं जेवढं मालकाचं नाव केलं आहे त्यापेक्षा त्याला पळवणं किंवा आपण एखादं समजा आपला आईवडील जर वयस्कर झाला असतील तर आपण त्यांना काम लावतो का, आपण त्यांना एवढा त्रास देतो का? त्या पद्धतीनंच या बैलांवरती फार मोठा मालकाचा जीव आहे आणि त्यांनी या क्षेत्रातून रिटायरमेंट घेतली. खरोखर मी त्यांना माझ्या चॅनलतर्फे सलाम देतो, कारण बैलानं हे नाव केलेलं असतं, असा बैल होणे नाही. आणि सोनारपाड्याच्या दावणीचं एक विशेष महत्त्व बघा, मी कुणाला टीकेनं बोलतोय असं नाही, परंतु यांना मानलं. सोनारपाड्याची आत्ता जी बैल आहे ती दावणीला मानके असेल, सोने असेल, त्या सोनारपाड्याच्या मालकाचं मी खरोखर आहे का नाही धन्यवाद देतो की त्यांना मरेपर्यंत ही बैलं दावणीला ठेवली. अनेक बैलगाडी मालक आहेत, थोडासा कमी झाला पळायचा त्याला विकला जातो, पैसा कमवला जातो. हां ठीक आहे, तुम्ही पैसाही 2 पैसे कमवा, ऐन उमेदीत बैल विकला तर ठीक आहे, परंतु काही बैल म्हातारा झाल्यावरसुद्धा, काही बैलगाडी मालक बैल म्हातारी झाल्यावरसुद्धा विकतात, परंतु म्हातारी बैलं कुठं जातात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खरोखर जे बैलगाडी मालक आणि खरोखर बैलावरती प्रेम करणारी लोकं आहेत, ही बैलं आपल्या दावणीलाच ठेवतात. असा हा Sonia 50-50. मित्रांनो, इतिहास सांगायचं म्हटलं तर दिवस पुरणार नाही. आपण हा शॉर्टमध्ये आजचा सोन्याचा इतिहास सांगितला. उद्याचा बैलसुद्धा आपणच सांगायचं आहे कमेंटमध्ये की उद्या कुठला बैल घेऊ. आज सोनारपाड्याचा सोन्या घेतलेला आहे, त्याचं नाव सोडून कमेंटमध्ये दुसऱ्या कुठल्याही बैलाचे तुम्ही नाव सांगायचं, त्या बैलाचा आपण इतिहास सांगणार आहोत. सोन्याला आणि सोन्याच्या कारकिर्दीला माझ्या nisargachi naal या चॅनेलतर्फे सलाम करतो. आणि उद्याचा बैल मित्रांनो कुठला हे तुम्ही कमेंटमध्ये 100% सांगा. आणि आज सोन्याबद्दल, सोन्याच्या रेसबद्दल, सोन्याचा तुमच्या आयुष्यात आलेल्या अनुभवाबद्दल कमेंटमध्ये नक्की करायचं. कमेंट ही नक्की करायची. आणि चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इंस्टाग्रामला सुद्धा आपल्या फॉलो करायला विसरू नका. जय जवान जय किसान. उद्याचा येणारा महादेवाचा नंदी तुमच्या आशीर्वादानं. तुम्ही जी कमेंटमध्ये जास्त नाव टाकचाल त्याचंच आपण उद्या माहिती सांगणार आहोत. यामध्ये बघा, काल एक कमेंट केली होती की गोरगरिबांची बैलंसुद्धा दाखवा. आपण गोरगरिबांचीच बैलं दाखवत असतो. इतिहास कुणाचा सांगितला जातो? ज्यानं खरोखर इतिहास केला मित्रांनो त्याचाच इतिहास सांगितला जातो. गोरगरिबांची बैलं म्हणजे आता घरणिकीचा राजा आहे बी गोरगरिबांचाच बैल आहे, परंतु आज सर्व यूट्यूबर्स दाखवतेच ना त्याला. पण आपण सर्वांची, परंतु इतिहास काढणाऱ्याचा आणि इतिहास घडवणाऱ्याचा इतिहास सांगितला जातो. असाच इतिहास म्हणजे आज सोनारपाड्याचा Sonia 50-50. जय जवान जय किसान.